हे गुरु नानक, एकदम भारी बरं का हे दुकान. चला जाऊया. हे बघा, हे बघा, साड्या घ्यायला आलो आम्ही. साडीच्या दुकानात आलो आम्ही साड्यांची खरेदी करण्यासाठी. चल मग दुसरीकडे. हे बघा, हे बांगड्यांचं दुकान आहे, अगदी मस्त.
तुम्ही पहिल्यांदा साईज हे नमुना लावलेला आहे फक्त. हा फक्त नमुना आहे ना, साईज आहे ना. 80 वर्ष जुनं दुकान आहे हे मावशी. खानदानी कासर आहे आम्ही.
या
तुम्ही चॉईस करा फक्त, इथं पाडापडी नका करू. 15.
बघा किती पाऊस पाऊस का नाही झाला, जाऊ ना का? हे बघा, आम्ही शॉपिंगला निघालो आणि पाऊस आला खूप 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 जोरात. नुसती बनवते. गुरु नानक, किती आपण ड्रेस घेतला हं? या दुकानात आपण आता ड्रेस घेतले. हे बघा किती छान आहे दुकान, बघितलं, एकदम मस्त. तर 2 ड्रेस घेतले मी आता. हे बघा, हा ड्रेस घेतला, तिची ओढणी, पॅन्ट. नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज ज्येष्ठ नागरिकांचा कार्यक्रम आहे, तर मी बाबांबरोबर आता जात आहे. तर चला तुम्हाला पण मी सोबत घेऊन चलते, चला जाऊया.